शंकर मामा मामा दिला मागायला उद्या दिला. अरे जोली घेऊन फिराय उद्या दिला ग मामा. शंकरे महादेवा कुरपे त्याचा मामा. ये शंकराचं नाव ना लोकांनी दान करते ते 100 101 रुपये मामा, 51 रुपये मामा देते तर देवाला. देवाला दिले काय कमी नाही ग पडणारे उजवात मोठा मामा. अरे शंकर आहे तो जनता आहे ग, शंकर आहे तो महाराष्ट्र आहे मामा. ये शंभूराजाचं नाव रे कमी नाही पडणारे तुला ग मामा. देवाला देला मामा.
हा, आपलं गाव कोणतं?
आपला गाव केडगाव.
हे केडगाव?
हा.
चौफुला?
हा, केडगाव.
अच्छा, तिथं कुठं राहता आपण?
केडगावमध्येच.
केडगावमध्येच. हे परंपरा जी आपली कलेची किती वर्षापासूनची आहे काय?
हे आपला पूर्वी बसून.
अच्छा.
3 पिढी झाला.
अच्छा, अजून काय काय येतं आपल्याला?
काय काम एवढंच येतं आपल्याला.
नाही नाही, म्हणजे एवढंच ना?
एवढंच. एवढंच दान धर्म मागतो, एवढंच एवढंच आहे आपला देवाने दिलेले बुद्धी.
एखाद्याने नाही दिलं तर त्याच्यावर आपण नाराज होता का?
ना, नाराज नाही होणार. मन खुशीने दिलं नाही, मन नाराज नाही, काही नाही.
काय असतं एखाद्याच्या काय अडचणी असतात काय एखाद्याच्या? कायला सुतक असतं, कायला द्यायचं नसतं.
सुता कशाला नाही घेत आपण.
हा, नाही म्हणजे ते पण ते काय आपण विचारू शकत नाही ना.
नाही नाही, नाही. ते सांगते देव पण काय म्हणते, आम्हाला अडचण आहे, नाही देत म्हणते. तसं
असेल तरी सांगायचं.
एखाद्या वयस्कर लोक असतात ते नाही देऊ शकत.
नाही नाही, त्यांचा पुण्य घेतो आपण.
हा, म्हणजे म्हणजे तसं आपण रागवत नाही.
नाही, रागवत नाही, त्यांचा पुण्य आपण घेतो.
इथं किती वर्षापासून येत आहे मांडवगण फराटामध्ये आपण?
मानव पर्यटन पण येतो आपण, 2 वर्षापासून आपण येतो.
लोक चांगले आहेत तसे ह्या भागात.
हा, चांगलं आहे भाग, चांगला आहे आपला मांडवगण भाग चांगला आहे, चांगला म्हणून आपण येतो. कसं आहे, 2 रुपये मिळतो म्हणून आपण येतो हे बागला.
आपले आधार कार्ड ते आपले आधार कार्ड ते आपण संघ ठेवता?
बाग आपला मोठा आहे. सांगा सांगा सांगा.
संघ ठेवत जा, संघ ठेवत जा. ग्रामपंचायतला एक माहिती देत जा. आता सध्या इथं काय झालंय, नाही नाही, सध्या काय झालंय, आता आपण ह्याच भागातल्या जवळचं ठीक आहे, पण तो घरोघरी जाणाऱ्यांच्यासाठी काय झालेलं आहे, सध्या चोरीचं प्रमाण खूप वाढलंय, महिलांच्या गळ्यातलं हिसकवणं.
सगळा सगळा. बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
त्यासाठी ना आपलं आधार कार्ड आणि एक ग्रामपंचायतला माहिती द्यायची, तिथे एक अर्ज भरून द्यायचा हा?
सगळा संघ. चालते चालते.
की आम्ही दरवेळेस येतो, म्हणजे पुन्हा द्यायची गरज नाही.
दरवेळी आपल्या यात्रा भरतो.
नाही, नाही, हा.
तुमचं यात्रेला आम्ही सगळा मांडत बसतो सगळा आम्ही.
नाही नाही, सहकार्य.
केली मालिक तो ते एक तो आपण सगळा आपण दर यात्रा भरतो ना मांडवगणचा, ते यात्रेला आपण इथं असतो आपण.
खूप चांगली प्रतिक्रिया दिली आपण. आपण ग्रामपंचायतला माहिती देणार याबाबतही आपण सांगितले.
बरोबर.
इथून पुढील काळात आपण कधी येताल त्या दिवशी ग्रामपंचायत उघडी असल्या अवश्य माहिती द्या.
चालतंय.
काय नाही, एक पासपोर्ट फोटो लागतो आणि झेरॉक्स लागतात, म्हणजे जेणेकरून तुम्ही एखाद्या म्हणला ना या चहा प्या बसा घरात, तरी आरामशीर बसू शकता.
चालतंय.
बरोबर आहे, बरोबर.
असू द्या ना.
ते चांगलं आहे ना हो, ते चांगलं.
धन्यवाद. आपला जन आवाज क्राईम न्यूज, महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूजला आपलं नाव सांगा.
धन्यवाद धन्यवाद.
गोपाला पवार.
गोपाला पवार यांनी खूप छान प्रतिक्रिया दिली व आपलं जी कला आहे ही कला ऐकून दाखवली. आपली कला कोणत्या क्षेत्रात मोडते?
हे क्षेत्रात आपण भटकी समाज नंदीवाला.
नाही नाही, म्हणजे नंदीवाला. हे नंदीवाला पहिले आपल्याकडे लोक यायचे, परंतु यांची आता नंदी बैल ही हरवले गेल्याची
हे शंभू आहे गलेला.
ही एक शोकांतिका आहे. यांच्याजवळ नंदी नाही काही कारणास्तव, परंतु शंभू शंकर हे आहेत, हे शंकराचे भक्त आहेत.
शंकर गल्याला शंकर.
आपला जन आवाज crime news, Maharashtra police crime न्यूजसाठी श्री औदुंबर फटाले, मांडवगण फराटा.
बरोबर. अध्यक्ष.